असं आहे की प्रत्येकाला गाडीला बांधून ठेवायचं म्हणजे पळून जाणार नाही. पळणाऱ्यांची भीती खूप आहे ना, कधी काय होईल सांगता येत नाही. निवडणुका जाहीर तर होऊ द्या, मग बघा पळापळ. ते काय 40 ना 400 घेतील. कालांतराने त्यांनी प्रत्येक आमदाराला मग गाडी देणार आहेत आणि गाडीवर बरोबर दोन माणसं पण देणार, ड्रायव्हर पण देणार आहेत. नजर ठेवावी लागेल ना, निवडणुका जाहीर झाल्यावर कोणी पळून जायला नको कुठे. आरक्षण देणार होतं ना हे सरकार 24 तारखेपर्यंत. मला कशाला प्रश्न विचारतायत? ज्यांनी सांगितलेलं आरक्षण देऊ त्यांना प्रश्न विचारा ना. आरक्षण मिळणारच नाही हे माहीत असून सुद्धा सरकार खेळ खेळत होतं. आणि आम्ही म्हणजे मी तरी निदान स्पष्टपणाने बोलत होतो की होणारं काम नाही, हे दिल्लीतच जाऊन होईल. आणि हे समाजाशी खेळत होते, कधी OBC समाजाशी खेळत होते, कधी मराठा समाजाशी खेळत होते. पण समाजाशी खेळून समाजाला अस्वस्थ करून आपल्या बाजूला ठेवता येईल का हा प्रयत्न सत्ताधारी करतायत आणि करतच राहतील. पण पहिली गोष्ट, राम मंदिरात जाण्यासाठी VIPच लागतील का तुम्हाला? समाज इथल्या एखाद्या मागासवर्गीयाने, दलितांनी सांगितलं की माझी इच्छा आहे, तर तुम्ही त्याला सांगणार काय तू VIP नाही आहेस, तू मागे हो? हेच तर आम्ही म्हणतो, तुम्हाला काय आणायचं नेमकं देशामध्ये? देशामध्ये सर्वांना मंदिरं उघडी करणारे बाबासाहेब हवेत की मंदिराचा दरवाजा लहान करून फक्त VIP अमुक हे तमुक हे नाही चालणार, तोडून टाकू दरवाजे. तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही, आता कायद्याने रोखू शकत नाही. राम मंदिर ही कोणाच्याही बापाची जागीर नाही आणि राम हा तुमच्या मालकीचा नाही. तेव्हा हे एखाद्या दिवस जे काय थोतांड करायचं तेवढं करून घ्या. कारण कसं आहे, निवडणुकीचं वर्ष आलं की रामाचा बाजार मांडतात, अख्ख्या देशाला माहिती. काहीच काम करायचं नाही, 4.5 वर्षाने शेवटचे 5-6 महिने राम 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 राम. जनता ह्यांना एकदा राम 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 म्हणायची वेळ आणणारच आहे. ह्याच्यावरनंच वाढलेलं अहंभाव किती मोठा आहे हे दिसतंय ना. अहम ब्रह्मास्मी असं मराठीमध्ये आपल्या साहित्यामध्ये लिहिलेलं आहे ना. असं आहे की मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की EVM can be managed. जे त्या चिप आहे, ती चिप आली म्हणजे मानवी हस्तक्षेप आला, मानवी हस्तक्षेप आला म्हणजे मॅनेज आलं. हां, त्याच्यात चिप नसती, काहीच नसतं तर ठीक आहे, तर समजू शकलं. तर चिप आली म्हणजे कुठल्या तरी मानवी निर्मिती आहे ना ती. जर मानवाने ती चिप निर्मित केली आहे तर मानव त्याच्यामध्ये कधी हातात हात घालून खेळ करू शकतो.
कुठल्याही लांबनं टावरवरनं सिग्नल सोडू शकतो. ती EVM machine fast करायची का स्लो करायची हे वरनं तो सिग्नल देऊ शकतो. त्याच्यामुळे EVMमध्ये का अमेरिकेने EVM काढून टाकलं, का ब्रिटिश सरकारने EVM बाहेर काढून टाकलं, का जर्मनीमधनं बाहेर केलं, का नेदरलँड्समधनं बाहेर केलं, का फ्रान्समधनं बाहेर केलं? ते तर एवढे म्हणजे पुढारलेले देश आहेत. अमेरिकेसारख्या देशामधनं जेव्हा EVM बाहेर काढलं जातं तेव्हा काहीतरी कुठेतरी काहीतरी असेल ना. त्याच्याबद्दल काय मी बोलू इच्छित नाही. दादांच्या स्वभावाची ओळख आता कदाचित त्यांना नव्याने झाली असेल.